नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. तर मित्रांनो, सध्याचा मालवण, आचरा, कोकणातला ट्रेंडिंग टॉपिक आहे आचऱ्यातलं गावपळण. तर तुम्हा सर्वांना सांगितल्याप्रमाणे आज आपण आणत आहोत आचरा गावपळण आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliच्या प्लेलिस्टमधला तिसरा भाग. म्हणून आजचा जो व्हिडिओ आहे ना, तो एक वेगळं काहीतरी तुमच्यासाठी मी आज आणलेलं आहे. तर बऱ्याच लोकांकडनं, बऱ्याच यूट्यूबर्सकडनं ऐकलं असेल किंवा आपल्या चॅनलमधनंही तुम्ही ऐकलं असेल की हे जे गावपळण होतं ते 3 रात्री ह्या कालावधीसाठी होतं आणि 3 रात्रीनंतर चौथ्या दिवशी सकाळी श्रीदेव रामेश्वराच्या मंदिरामध्ये कौल लावला जाणार होता. तर ठरल्याप्रमाणे आज तो कौल लावला गेला. पण श्रीदेव रामेश्वराची इच्छा होती की ही जी गावपळण आहे की एक रात्र आणखीन पाळली जावी. तर आपल्यासमोर आता असा प्रश्न येतो की हे जे गावकरी आहेत ते टेम्पररी रावट्यांमध्ये ऑलरेडी राहत आहेत, तर 3 रात्र झालेली आहेत आणि आणखीन एक चौथी रात्र तिथे त्यांना काढायची आहे. तर त्यांच्यामध्ये उत्साह असणार आहे की एक प्रश्न निर्माण झालेला असावा की आता आपण आणखीन एक दिवस किंवा आणखीन एक रात्र इथे काय करायचं. तर हा जो व्हिडिओ आहे तो श्री अर्जुन बापर्डेकर, दादा बापर्डेकर जे आपले आचरे रहिवासी आहेत त्यांच्या सौजन्याने तुमच्यापर्यंत पोचवत आहे. त्या रावट्यांमध्ये दादांनी काही इंटरव्ह्यूज घेतलेले आहेत. त्यानंतर आम्हीही चिंदरला गेलो, तिथल्या ज्या रावट्या आहेत तिथल्या माणसांशी बोललो आणि हा जो अधिक दिवस आहे, एक चौथा दिवस, चौथी रात्र जे त्यांच्यासमोर श्रीदेव रामेश्वरांनी प्रस्तुत केलेली आहे ते त्या कशा प्रकारे साजरे करणार आहेत. आणि योगायोगाने आज आहे संकष्टी चतुर्थी. तर आचरा गावातली जी ग्रामस्थ आहेत ते एकत्र येऊन संकष्टी कशा प्रकारे साजरी करणार आहेत हे आपण बघणार आहोत. आणि ह्या व्हिडिओमध्ये फक्त आणि फक्त इंटरव्ह्यूज आहेत, कारण आपण रावट्या खूप बघितल्या, वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम जे ते करतात तेही खूप बघितलं. तिथल्या माणसांचं एक अनुभव आणि उत्साह हे या व्हिडिओमधनं तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहे. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. सुरुवात करूया या व्हिडिओला.
आता आज वय माझं 78 वर्ष आहे. 78 वर्षात बऱ्याच गावपळणी झाल्या. त्याच्यात काही सुखदुःखात गेल्या, काही दुःखात गेल्या, काही चांगल्या झाल्या, व्यवस्थित सगळं झालं आहे. ही गावपळणसुद्धा आता एक व्यवस्थित मस्तपैकी झालेली आहे. आणि आता आम्हाला 78व्या वर्षी याचा खूप आनंद मिळतो की आता नंतर <laughs> पुढे काय होईल सांगता येणार नाही, पण आज तर व्यवस्थित सगळं आहे. आणि अनुभव म्हणजे असे की सगळे एका मताने गुणागोविंदाने सगळे एक 7-8 जी ब्रेड काय असतील ती आज जवळजवळ 3 आणि आजचा चौथा दिवस, 4 दिवस गुन्ह्या गोविंदाने एक ठिकाणी नांदतात, हे बघूनच आम्हाला खूप आनंद होत आहे.
राजेश गुरव. एक दिवस यावेळी आमचं गावपळणीचं एक वाढल्यामुळे आमका एक म्हणजे खूप अत्यंत आनंद वाटता की त्याच्यामुळे एक एकदम रिलॅक्स वाटायला लागला. म्हणजे एक दिवस आणि विश्रांतीची आमका मिळालेली असा. आणि त्यानिमित्ताने संकष्टी वाज असल्यामुळे एक सामुदायिक संकष्टीचो एक कार्यक्रम म्हणजे उपवास लोकांचो असल्यामुळे एक मोदक बिदकाचो ते एक आता मेजवानी वाढलेली असा, लोकांका पर्वणी मिळालेली आहे एक मोठीशी चांगल्यापैकी.
देवाचा हुकूम म्हणून मानून आम्ही
आणि देवाचा हुकूम मानून म्हणून आम्ही आता एक दिवस आणि
आनंदान एक दिवस
एक दिवस इथे राहणार आहे इथे.
चंद्रशेखर मनोहर साटम माझं नाव आहे. आचरा पारवाडी येथील रहिवासी आहे आणि गावपळणीनिमित्त गावपळण जी आम्हाला समजले त्याच्यानंतर आमचा उत्सव दांडगा असतो, गावी येण्याची ओढ असते, कारण याच मातीत जन्मलो आहे. त्यामुळे मी काही कामानिमित्त एक दिवस लेट आलो, पण आलो आणि सहभागी झालो. तर आज गाव भरणार असं बोलत होते, पण आम्ही रामेश्वराचे आदेश मानतो आणि रामेश्वराचा आदेश असल्यानंतरच आपण जातो. आणि आजचा दिवस वाढला आहे, आनंदच आहे. त्यांच्या आदेशानुसार आपण चालतो.
नमस्कार, मी सुनीत आचरेकर. ॲक्च्युली आचरा हे माझं मूळ गाव आणि आम्ही स्थायिक झालो आहोत कोळोशी या गावात. ॲक्च्युली मी आलो आहे मुंबईतून. तर मुंबईत जे वातावरण आहे त्याच्यापेक्षा इकडचं वातावरण खूप चांगलं वाटतं आहे. आणि मुळात गावामध्ये आल्यावरती सगळे म्हणतात की नाती जवळ येतात, माणसं जवळ येतात, पण गावपळणीत असं दिसतंय की गावातली जी घरं आहेत ती घरं जवळ आली आहेत. त्यामुळे माणसं आपसूक जवळ येतातच. आणि हे 3-4 दिवस जे एकदम छानपणे सगळे घालवतात तर त्याचा आनंद वेगळाच आहे. तर आमचा उद्देश पण सार्थ होतो त्याच्यामागे आणि एक वेगळी जीवनशैली पण आम्हाला बघायला मिळते. धन्यवाद.
मी नंदू सहदेव आचरेकर, राहणार आचरा पारवाडी, गावपळणीसाठी इकडे आलेलो आहे. आणि खरं सांगायचं म्हणजे की मी याच गावातला आहे, पण गेली अनेक वर्ष गावपळण मी कधीच अनुभवली नव्हती, पाहिली नव्हती, फक्त ऐकली होती आणि इतरांच्या तोंडून माहिती मिळाली होती की काय होतं, कशा प्रकारे गावपळण होते, लोक बाहेर राहतात. पण आता जेव्हा इथे आलो आणि प्रत्यक्षात पाहिलं तेव्हा खरंच खूप गमतीदार आणि खूप मजेशीरपणे इथे लोक राहत आहेत, एन्जॉय करतायत. आपलं खेळणं, बागडणं, नदीमध्ये जाणं किंवा सांस्कृतिक कार्यक्रम वगैरे करणं, म्हणजे एक उत्स्फूर्त असं लोकांचा प्रतिसाद या गावपळणीला मिळालेला आहे. आणि मी ते हेही पाहिलं आहे की फक्त ह्या गावातलेच नसून काही मुंबईतले बाहेरचे लोक पण इथे आलेले आहेत की त्यांना हे गावपळण काय ते कळलेलं आहे आणि ते कशी असते, काय असते हे अनुभवण्यासाठी ते आलेले इथे आहेत. आणि मी सुद्धा प्रथमच या गावातला असून सुद्धा प्रथमच हे गावपळण अनुभवतो आणि खूपच छान, खूप छान प्रकारे इथे उत्साहात गावपळण साजरी केली जाते किंवा लोक जमतायत, येत आहेत इकडे आणि छानपैकी आयोजन चांगलं केलेलं आहे. अत्यंत चांगल्या प्रकारे याचं नियोजन केलेलं आहे आणि संपूर्ण गाव एक चांगल्या सगळ्या म्हणजे उत्स्फूर्तपणे एकत्र येऊन या गावपळणीचा आनंद लुटत आहेत. तर मला खूप चांगलं वाटलं. आणि
माझं नाव समीर यशवंत ठाकूर, राहणार आचरा पारवाडी.
आम्ही इकडचे स्थायिक शेतकरी. ह्या गावपळणीच्या निमित्ताने आम्हाला अशी पर्वणी मिळते 5 वर्षांनी की एकत्र सगळे आम्ही जमतो आणि वेगवेगळे कार्यक्रम करतो. त्याच्यात मच्छी पकडणे असेल, बोटिंग असेल, पाणी स्विमिंग असेल, पोहण्याचे लहान लहान मुलांचे कार्यक्रम. आणि आज तर एक दिवस वाढल्यामुळे आम्हाला आणखी पर्वणी मिळाली की संकष्टी चतुर्थीनिमित्त मोदक करण्याचा प्रोग्राम बायका अरेंज करतायत, तर तो सक्सेस करून संध्याकाळी भजन, आरती, त्यानंतर सगळ्या महिलांच्या संगीत खुर्ची असेल, अशा पद्धतीने आम्ही हा दिवस आजचा एक दिवस वाढलेला साजरा करू आणि आणखी आनंद घेऊ ह्या नैसर्गिक अधिवासाचा. एवढं सांगून मी माझं
मी नम्रता नामदेव कदम. आज आमच्या गावपळणीचा चौथा दिवस. खरं म्हणजे आज आमचो प्रसाद होऊक होतो रामेश्वराचो, पण नाही झालो. जाण्यासाठी आम्ही तयारी केली होती, पण प्रसाद न झाल्यामुळे आता कॅन्सल झाला. उलट आमका आनंद झालो. आजचो एक दिवस आमका मजा करूक मिळाली. रात्री आमचे बायकांचे कार्यक्रम होणार, आज संकष्टी असा, आम्ही सगळ्या मिळून मोदक करणार आणि हो एक आनंदाचो आणि उत्साहाचो दिवस एक आमका अधिक मिळालो.
मुजावर. मी आचरा प्राथमिक केंद्र इथं मेडिकल ऑफिसर आहे. गावपळण असल्यामुळे आचरा गावातली सर्व गावकरी हे बाहेर येतात. हद्दीच्या बाहेर हे गाव करून राहतात. तर त्यांच्या आरोग्याची तपासणी करण्यासाठी, त्यांचं BP sugar तपासण्यासाठी आम्ही बाहेर येऊन त्यांना व्हिजिट करतो. त्यांची पूर्ण आरोग्याची तपासणी, दुसरे कोणते आजार प्रसार तरी नाही होत आहेत ना एकत्रित आल्यामुळे, किंवा कोणाला लागलं वगैरे तर त्याचा औषधोपचार देण्यासाठी आम्ही बाहेर येऊन कॅम्प करत असतो या दिवसांमध्ये. तर या औषध शिबिराच्या दरम्यान आम्ही आरोग्य तपासणी करून त्यांना लागणारे सर्व औषधोपचार आम्ही इथंच देतो.
तर अशा प्रकारे हा जो अधिक दिवस 3 रात्रीनंतरचा जो श्रीदेव रामेश्वरांनी आपल्याला दिलेला आहे, त्यामधली गंमत जम्मत, गाव गजाल्या आणि संकष्टी चतुर्थी ही कशी साजरी केली हे आज तुम्ही बघितलं आहे. तर मित्रांनो, आपला हा जो आचरा गावपळण 2024चा जो एक प्लेलिस्ट होता तो आज आता इथे संपतो आहे. 3 व्हिडिओज आपण बनवले आणि ह्या 3 व्हिडिओज मागे फक्त माझी मेहनत नाही, तर हा एक म्हणजे बरीचशी माणसं या प्लेलिस्टच्या मागे होती आणि त्यांचं आभार व्यक्त इथे मी करू इच्छितो. तुमच्यापैकी बरीच माणसं बहुतेक इथपर्यंत व्हिडिओ बघत नाहीत, पण हे मला आभार व्यक्त करणं गरजेचं आहे.
सर्वात अगोदर दादा बापर्डेकर, आचऱ्यातले जे उद्योजक आणि रहिवासी आहेत, त्यांनी खूप मदत केली. माझ्याबरोबर रावट्यांमध्ये आले आहेत आणि मला वेगवेगळ्या प्रकारचे जे त्यांच्या प्रथा आहेत त्या त्यांनी सांगितल्या. त्यानंतर आपल्या देवळातले जे सचिव आहेत मिराशी सर व इतर मानकरी ग्रामस्थ जे आहेत ते, मग त्यानंतर पारवाडीच्या खाली ज्या राहुट्या होत्या त्यातले पपी पारकर दादा, धुरी काका, मग आडवलकर काका, काही नावं माझ्याकडनं राहिली असतील, पण या सर्व आश्रयातले जे गावकरी आहेत आणि last but not the least आपले कोकणातले जेवढेही यूट्यूबर्स हे जे मला गेल्या 3 दिवसामध्ये ज्यांच्याशी माझी भेट घडली आणि त्यांनी त्यांच्या यूट्यूब कम्युनिटीमध्ये मला सामील केलं, त्यांचे सर्वांचे खूप खूप आभार. अशीच आपली यूट्यूब फॅमिली मोठी होऊ दे, गाव गजालीची फॅमिली मोठी होऊ दे. तर मित्रांनो, अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच नवीन नवीन सुंदर सुंदर गावातल्या व्हिडिओज, गावातल्या गाव गजाल्या, गमती जमती तुमच्यापर्यंत आम्ही ह्या चॅनलच्या निमित्ताने पोहोचवणार आहोत. तर हा प्लेलिस्ट आणि हा व्हिडिओ आता आपण इथेच थांबवूया. माझं नाव क्षितिज होनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं पुन्हा भेटूया.